Sant Mahipati Maharaj ताहराबादकर यांनी अनेक संतांची चरित्रे लिहिली. ती चरित्र संख्या 285 आहे. Sant Mahipati महाराजांनी अनेक संत साहित्यांचा, त्या तत्कालीन संत साहित्याचा अभ्यास केला. त्यामध्ये संत श्री नाभाजी दास ह्या उत्तरेतील एका संतांनी लिहिलेल्या भक्तिमाल या संतचरित्राचे अनुवादनही Sant Mahipati महाराजांनी ओवीबद्ध रूपात अनेक त्यांच्या ग्रंथांमध्ये केलेले आहे. सध्या श्री स्वामी करुणदासजी महाराज यांनी bhaktmalgatha या रूपाने एक नवीन मालिका आपल्यासमोर प्रस्तुत केलेली आहे. त्यामध्ये उत्तरेतील सोबतच संपूर्ण भारतातील अनेकविध संतांची चरित्रे त्यांनी छायाचित्र, चलचित्र माध्यमातून आपणासमोर आणलेली आहेत. तरी आपण कृपया या भक्तमाल गाथेचा लाभ घ्यावा. संत साहित्य हे फार मौल्यवान आहे. यामधून संतांचं जीवन कसं होतं, त्यांची जीवनचरित्र कसं होतं हे आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्या अभ्यासातून आपणही आपल्या जीवनात काही उद्धार करू शकतो हे आपल्याला पाहावयास मिळतं. हे आपल्यासमोर दृकश्राव्य माध्यमातून यूट्यूब चॅनलवरती आणल्याबद्दल स्वामी करुणदास महाराजजी यांचे हार्दिक अभिनंदन व आभार. आपण सर्वांनी या भक्तिमाल गाथेचा जरूर लाभ घ्यावा. रोज संध्याकाळी 8 वाजता याचे प्रक्षेपण होते. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम. राम कृष्ण हरी.